नमस्कार, मी ज्ञानेश्वर बाळकृष्ण कळसकर. आपलं शिष्टमंडळ उद्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी मंत्री महोदय यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. आपली दरखास्त घेऊन, आपली मागणी घेऊन पन्नास टक्के मागासवर्गीय कपात, माजी सैनिकांची जागा असेल या त्वरित भरण्यात याव्या आणि दोन हजार सतरामधील जे अभियोग्यताधारक आणि धारिका आहेत त्यांच्यावर जो अन्याय करण्यात आलेला आहे त्या अन्यायाचं तात्काळ निवारण करण्यात यावं आणि लवकरात लवकर दोन हजार सतराची भरती ही पूर्ण व्हावी यासाठी आम्ही उद्या सर्व मंत्रालयात जात आहोत. परंतु आपल्याला माहीतच आहे की आम्ही आपल्याकडून मागं संमतीपत्र जमा करून घेतले होते. त्या संमतीपत्रांची आम्हाला प्रिंट काढणं आहे आणि ती अर्थ विभाग, ग्रामविकास, शिक्षण मंत्रालय या विविध खात्यांमध्ये त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे हे निवेदन द्यायचं आहे विथ आपल्या संमतीपत्रासहित. त्यामुळे आम्हाला प्रिंट काढण्यासाठी किंवा जाण्यायेण्याचा खर्च असेल किंवा इतर तत्सम खर्च असेल यासाठी आम्हाला आपल्याकडून आर्थिक मदतीची अपेक्षा आहे. मी शशिकांत कुंभार सर आहेत, राहुल खरात सर आहेत, त्यानंतर शिवाजी हिवाळे सर आहेत आणि इतर जे इच्छुक आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन उद्या मंत्रालयात जात आहोत. त्यामुळे आपल्याकडून आम्हाला आर्थिक मदतीची अपेक्षा आहे. आपल्याकडून ज्या प्रमाणात आम्हाला शंभर, दोनशे, पाचशे ज्या प्रमाणात आर्थिक मदत करता येईल त्या प्रमाणात आपण मदत करावी हे आपणा सर्वांना नम्र विनंती. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्राच्या सेतू बांधकामासाठी खारुताईने छोटासा वाटा उचलला होता त्या प्रमाणामध्ये आपल्याला देखील एक छोटासा वाटा या ठिकाणी उचलायचा आहे. आणि आम्हाला नव्हे तर स्वतःच्या नोकरीसाठी आम्ही हक्काने लढणार आहोत, त्यासाठी आम्हाला एक पाठिंबा हवा आहे आणि तो आपण कराल ही आपल्याकडून अपेक्षा करतो. जी दोन हजार सतरावरती स्टे आहे तो स्टे उठवण्यासाठी आम्ही उद्या मंत्रालयात जातो, कारण हा स्टे उठल्याशिवाय आपली भरती पूर्ण होणार नाही. आणि आम्ही ज्या ज्या वेळेस आयुक्त कार्यालयात गेलो तिथं आम्हाला एकच कारण मिळालं, ते म्हणजे जोपर्यंत स्टे उठणार नाही तोपर्यंत आम्ही भरती करू शकणार नाही. त्यामुळे आम्ही संतोष चव्हाण सर यांच्याशीसुद्धा संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आम्ही होकार हा घेतलेला आहे की जर शासनाने पन्नास टक्के जागा डिक्लेअर केल्या तर ते विना अट विना विलंब करता त्यांचा जो की त्यांची जी याचिका आहे ती याचिका त्वरित मागे घेतील अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला होकार दर्शविलेला आहे.
तर आपल्याला मंत्रालयात जायचं आहे, त्यासाठी आपल्याकडून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आर्थिक मदतीचा हात आम्हाला द्यायचा आहे. एक हात मदतीचा, स्वतःच्या नोकरीच्या हक्काचा. नमस्कार, धन्यवाद.